नमस्कार. आज एक भव्यदिव्यचं ओपन्स मैदान पार पडतंय कृषीमंत्री केसरी काझड या ठिकाणी आणि या मैदानात अ, एक ते तीस तीस गट पूर्ण आले. तर यामध्ये कोण कोण गट पासून सेमीसाठी पात्र झाले? तर मित्रांनो, गट क्रमांक तेवीसमध्ये तेवीसमध्ये वजीर गटपासून सेमीसाठी पात्र आहे. चोवीसमध्ये कॉकटेलची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र आहे. अ, गट क्रमांक एकवीसमध्ये फौजी फौजी गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक बावीसमध्ये वादळ वादळ गटपासून सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंचवीसमध्ये शिव शिव गटपासून होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक सव्वीसमध्ये बाळ्या आणि चंद्रची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये भारत आणि गरुडा हा जोड गट गटपास होऊन होऊन सेमीसाठी पात्र आहे. तर गट क्रमांक तीसमध्ये तीसमध्ये मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर बोधकरांची गाडी होती आणि गाडी होती भुंगा आणि वरदान. भुंगा आणि गा वरदान या गाडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहे. तर गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बोधकर. नक्कीच या सर्वच गाड्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.